महाराष्ट्राचा इतिहास ज्या प्रकारे लिहिला गेला त्याच प्रकारे शिवसेनेचंही झालं. आता शिवसेना गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला धोका दिला अशा लोकांनी पुन्हा उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या गळाला लागण्याचा प्रयत्न केला होता, परंतु उद्धव ठाकरेंनी त्यांना घेतलं नाही. आता मुंबईचं मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातून उद्धव ठाकरेंनी शिंदेंचा सर्वात मोठा नेता फोडला आहे. ठाण्यात सर्वात मोठं खिंडार उद्धव ठाकरेंनी अनेक नगरसेवकांसह हा तगडा नेता फोडल्यामुळे सध्या श्रीकांत शिंदे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. मित्रांनो, जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील भाजपला आणि शिंदेंना धक्का देणारी बातमी. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे प प्रत्येक वेळेस फॉर्ममध्ये आहेत आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेत प्रचंड प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. यातच शिंदेगटाचे कल्याण जिल्हाप्रमुख साईनाथ तरे तसेच मनसेचे नेते गणेश नाईक यांनी आज त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवरती शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश भव्य दिव्य स्वरूपामध्ये पाहायला मिळाला. शिंदेंच्या सेनेतून कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत, फक्त कार्यकर्त्यांना दाबण्याचं काम केलं जात आहे. यामुळे आता आम्ही उद्धव ठाकरेंच्या सोबत राहण्याचा सध्या संकल्प केला आहे. यामुळे साईनाथ तरे यांनी श्रीकांत शिंदेंवरती प्रहार करत आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. याचवेळी राज ठाकरेंच्या मनसेमध्ये आता मनसे पहिल्यासारखी राहील नाही असे म्हणत गणेश नाईक यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांना घेऊन आज प्रवेश केला आहे. यामुळे ठाकरेंकडे येणारी इन्कमिंग पाहता येणारी विधानसभा ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई या भागातून उद्धव ठाकरेंना प्रचंड यश मिळताना दिसतंय. मित्रांनो, याबद्दल काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? उद्धव ठाकरे मुंबई उपनगरात आपला बालेकिल्ला काबीज पुन्हा करतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.